गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल ओ अकॅडमी या ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलला चॅनलवरती मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. सर्व शिक्षक पदवीधरां ज्यांचा डिप्लोमा किंवा एक्झाम दिलेली आहे टीईटी, त्यांच्याकरिता एक खुश खबर आहे, आनंदाची बातमी आहे. नवीन वर्षामध्ये किती एकूण पदभरती, शिक्षकांची पदभरती होणार आहे, जे विद्यार्थी उत्तीर्ण आहे टीईटी, त्यानंतर टेट एक्झाम होईल. टीईटीचा जो निकाल आहे फेब्रुवारीमध्ये, त्यानंतर टेट एक्झाम होणार आहे तुमची, आणि किती शिक्षकांची भरती होणार आहे याविषयी आपण डिटेलमध्ये माहिती सांगणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, तसेच व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. नव वर्षामध्ये शिक्षकांची पदभरती एकूण जागा किती आहेत क्वेश्चन मार्क दिलेला आहे, त्यामध्ये आपण पाहणार आहोत. ओके, त्या अगोदर अकॅडमीमध्ये टेट एक्झाम दोन हजार पंचवीस करिता बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे, नवीन बॅच. यामध्ये तुम्हाला तुमची पहिली जर टेट असेल तर पहिल्या प्रयत्नामध्ये यश कसं मिळवायचं आहे, तुम्हाला शिक्षक म्हणून कसं रुजू होता येईल, तुमची निवड कशी होईल, त्याकरिता प्रयत्न चांगल्या प्रकारे शिकवलं जाणार आहे, बेसिकपासून तयारी करून घेतली जाणार आहे. तसेच फक्त पहिल्या पन्नास विद्यार्थ्यांकरिता ऍडमिशन असणार आहे. Test series, e book, notes मोफत स्वरूपामध्ये ऍपमध्ये उपलब्ध करून दिले जाणार आहेत. लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहण्याची सुविधा पण उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. टेट एक्झामची जी फी आहे बॅचची तीन हजार रुपयामध्ये सर्व विषय तुम्हाला चांगल्या प्रकारे शिकवले जाणार आहेत. फक्त तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्ता या दोनच विषयाची स्पेशल बॅच जॉईन करायची असेल, गणित पुंडे सर आहेत आणि बुद्धिमत्ता साक्षी मॅडम हे दोन तज्ज्ञ फॅकल्टी आहेत, यांच्या मार्गदर्शनाखाली तुम्हाला फक्त पंधराशे रुपयामध्ये बॅच जॉईन करता येणार आहे. बॅच जॉईन करण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, अपडेट जे आलेले आहेत त्याविषयी आपण माहिती जाणून घेऊया. यामध्ये त्यांनी दिलेला आहे टीईटीचा दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दिवशी पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड दोन्ही पेपर आयोजित करण्यात आले होते ऑफलाईन स्वरूपामध्ये. त्याचा जो निकाल आहे त्यांनी सांगितल्याप्रमाणे निकाल फेब्रुवारी महिन्यामध्ये घोषित होणार आहे, लागणार आहे. त्यानंतर टेट एक्झाम जून किंवा जुलैमध्ये घेण्याचे नियोजन आहे. त्यानंतर नव वर्षामध्ये दहा हजार शिक्षकांची भरती केली जाणार आहे. खूप सारे रिक्त पद आहेत, त्याकरिता यांनी हा निर्णय घेतलेला आहे. टीईटी पार पडल्यानंतर या परीक्षेचा निकाल फेब्रुवारी अखेर अपेक्षित आहे. उत्तीर्ण झालेल्या प्रत्येक विद्यार्थ्यांचे पेपर काट एकदम बारकाईने तपासले जात आहेत, त्यामुळे निकालास थोडा अजून दीड ते दोन महिन्याचा कालावधी अपेक्षित आहे लागण्याकरिता. तसेच त्यानंतर टीईटी उत्तीर्ण झालेल्या म्हणजे ओपन मध्ये ज्यांना नव्वद मार्क आहेत किंवा जे कास्ट कॅटेगरीमध्ये आहेत ज्यांना त्र्याऐंशी मार्क पडलेले आहेत, अँसर की आलेली आहे त्याची अँसर की नुसार तर तुमची तुम्हाला टेट एक्झाम देता येणार आहे. टेट एक्झाम दिलेली आहे त्यांनी विद्यार्थ्यांकरिता सूचना जून किंवा जुलैमध्ये घेण्याचं नियोजन केलेलं आहे. कोणी दिलेली आहे इन्फॉर्मेशन नियोजन? महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांनी. ओके, आणि शिक्षकांची भरती आहे, दहा हजार शिक्षकांची भरती केली जाणार आहे लगेचच टेट एक्झाम झाल्यानंतर. ओके, त्या दृष्टीने तुम्ही तयारीला लागायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जे सब्जेक्ट दिलेले आहेत त्यामध्ये सांगितल्याप्रमाणे मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता आहे, जीके आणि सर्वात महत्त्वाचा जो सब्जेक्ट आहे बालमानसशास्त्र, बुद्धिमत्तेचे पण ऐंशी प्रश्न आहेत. ओके, त्यानंतर जीकेचे पण पंधरा ते वीस प्रश्न तुम्हाला विचारण्यात आले, त्यामुळे आपण जो सब्जेक्ट दुर्लक्ष करून चालणार नाही. आपल्याला दोनशे पैकी किती मार्क मिळवायचे आहेत? एकशे वीस प्लस. ओके, त्यावेळेस तुमचं शिक्षकपदी निवड होणार आहे. ओके, जिल्हा परिषद असेल किंवा महानगरपालिका, नगरपालिकेच्या ठिकाणी. याकरिता तुम्हाला लगेचच अभ्यासाला लागायचं आहे. गुड न्यूज आहे सर्व डीएड बीएड पदवीधरांकरिता. ओके, त्यानंतर अकॅडमीमध्ये ज्या बॅच स्टार्ट झालेली आहे यामध्ये कोणतीही आणि कितीही बॅचेस, चार ते पाच बॅचेस तुम्ही वेगवेगळ्या परीक्षेच्या जॉईन करू शकता. सात हजार सातशे सत्याहत्तर रुपयामध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, त्यावरती आपण फक्त कॉल करायचा आहे, कॉन्टॅक्ट करायचा आहे. त्यानंतर F D A fast track revision batch ही फक्त नऊशे नव्याण्णव ऐवजी आता पाचशे पंचावन्न रुपयामध्ये तुम्हाला जॉईन करता येणार आहे. यामध्ये पहिल्यापासून जे आता क्लास झालेले आहेत दोन ते अडीच महिन्यामध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहेत रेकॉर्डिंग व्हिडिओ, प्लस आता इथून पुढचे जे लाईव्ह क्लास आहेत ते पण, plus test series, e book, notes मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध असणार आहेत. ज्यांची कोणाची एक्झाम असेल त्यांनी लवकरात लवकर बॅच जॉईन करायची आहे आणि परीक्षेची तयारी करायची आहे. ओके, तयारी लागायचं आहे. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, तसेच आपण जर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे. परत भेटूया आपण New update जे असेल एक्झाम विषयी, टीईटी एक्झाम असेल त्याच्या ऑथेंटिक डेट असेल किंवा टेट एक्झामचं एक्झाम डेट, त्याविषयी पण आपण तुम्हाला तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. Thank you.